नमस्कार, मराठी स्वादमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत. आवळा हा आपल्या आरोग्यासाठी किती चांगला आहे हे आपणा सर्वांना माहीत आहेच. तर असा हा आवळा वर्षभर आपल्या आहारात असायलाच हवा. त्यासाठी एकदम सोपी, कमी वेळात बनणारी आणि तेवढीच चवदार अशी ही रेसिपी आहे. तर ही रेसिपी आपण शेवटपर्यंत बघा, खूपच लवकर बनेल, करायलाही सोपी आणि चवीला अप्रतिम. तर असा हा आवळ्याचा चटपटीत मुरब्बा आपण बनवूयात. तर हा मुरब्बा बनवायला सर्वप्रथम आपण आवळे धुवून स्वच्छ पुसून घेऊयात आणि अशा तऱ्हेने कट मारून त्याच्या फोडी करून घ्यायच्यात. अशा पद्धतीने फोडी करून घेतल्यास करायला सोप्या जातात आणि पटकन आवळा कापलाही जातो. तर अशा पद्धतीने आपण आवळ्याच्या फोडी बनवून घेतल्या आहेत. आता आपण ह्या फोडी थोड्या थोड्या करून मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊयात. हा बारीक केलेला आवळा मी एका स्टीलच्या कढईमध्ये घेतला आहे. शक्यतो हा मुरब्बा करताना स्टीलच्या भांड्याचाच वापर करा. आता इथे मी हा बारीक केलेला आवळ्याचा किस वाटीने मोजून घेतला आहे. ह्या वाटीने मोजून बघितल्यानंतर हा किस दोन वाटी भरला. आता आपल्याला तेवढीच साखर या आवळ्याच्या किसामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. आता ही साखर आणि आवळ्याचं किस आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आणि आता आपण गॅस ऑन करून त्याच्यावर ठेवूयात. तर आता एक ते दोन मिनिटानंतर बघा आपली पूर्ण साखर विरघळली. ह्या स्टेजला मी अर्धा चमचा साधं मीठ घातलं आहे याच्यामध्ये. आता इथे मी एक चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड वापरली आणि एक चमचा लाल मिरची पावडर. मी ह्याच्यामध्ये अर्धा चमचा काळं मीठ पण घातलेलं आहे. जिरा पावडर, लाल मिरची पावडर आणि काळं मीठ ह्यामुळे ह्या मुरब्ब्याची चव खूपच अप्रतिम लागते. इथे मी थोडीशी मिरपूड घातलेली आहे.
तर हे सर्व आपण मिक्स करूया. हा मुरब्बा करायला खूपच कमी वेळ लागतो, पाच ते सहा मिनिटात हा मुरब्बा तयार होईल. आता बघा, आपला हा मुरब्बा बिलकुल तयार होण्यातच आहे. याला जास्त घट्ट नाही शिजवायचं, नाही तर काय होईल, गार झाल्यानंतर खूपच चिकट बनेल हा. तर ह्या स्टेजला आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत एका लिंबाचा रस. लिंबाच्या रसामुळे ह्याचा स्वाद पण वाढेल आणि हा मुरब्बा खराब होणार नाही. तर लिंबाचा रस घालूया आपण इथे. ह्याच्या बिया आपण साईडला काढून घेऊयात. लिंबाचा रस घातल्यानंतर अगदी अर्धा मिनिटच हे शिजवायचे, एकदम कमी गॅसवर. याला शिजायला सहा मिनिट लागली. हा मुरब्बा तीन ते चार दिवसानंतर तुम्ही वापरायला घ्या किंवा खायला घ्या. मुरल्यानंतर याचा स्वाद खूप अप्रतिम लागतो. तर थोडंसं गार झाल्यानंतर आपण हे मिश्रण एखाद्या काचेच्या बरणीत भरून ठेवूयात. तर आपला एकदम कमी वेळेत बनणारा, कमी मेहनतीत बनणारा असा हा आवळ्याचा मुरब्बा एकदम तयार आहे, जो तब्येतीला किंवा आपल्या आरोग्याला अतिशय चांगला आहे. तर असा हा मुरब्बा बनवा आणि वर्षभर याचा आपल्या आहारात समावेश करा. अतिशय आरोग्यदायी असा आवळ्याचा मुरब्बा बिलकुल तयार आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल आणि हे बनवायला जास्त मेहनतही नाही लागत. तर अशा पद्धतीने हा आवळ्याचा मुरब्बा बनवा खा. जर माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. Thank you.